नमस्कार, मी पुष्कराज चिरपुटकर.
नमस्कार, मी उमाकांत पाटील.
नमस्कार, मी राजेश भोसले.
आम्ही तिघं एकत्र म्हणजे अजून बऱ्याच मोठ्या कलाकारांबरोबर वस्त्रहरण नावाचं नाटक जे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे ते करतोय आणि आम्ही सगळे खूप भाग्यवान आहोत की आम्हाला हे नाटक करायला मिळतंय.
खरं.
खरे म्हणजे मला तर मी भाग्यवान समजतो की अं, मला ह्या नाटकामध्ये म्हणजे एक लॉ ऑफ अट्रॅक्शन असतो. म्हणजे मी जेव्हा अं, जे इंस्टाग्रामला पोस्ट पडत होत्या
हं. हं.
सेम,
तेव्हा ते बघून मला असं झालं होतं की यार नशिबात माझ्या नाही आहे हे करणं म्हणजे.
हं.
आणि मला माहिती नाही, मी आताही काटा आला अंगावर की अं, मला करायचं आहे. मग मी शुभेच्छा इंस्टाला, प्रसाद शुभेच्छा तुला, ऑल the best, म्हणजे रिमाइंड झालं तर झालं तर.
पण सेम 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 झालं होतं माझ्या, सेम झालं होतं.
आणि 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 मला मला फोन आला की तू वस्त्रहरण करणार का म्हणून. मला एवढं मी खुश झालो ना, खरंच माझ्यासाठी अं, खूप म्हणजे मी भाग्यवान समजतो की ह्या वस्त्रहरण नाटकामध्ये मला मी त्याचा एक भाग झालो. त्यामध्ये मी धृतराष्ट्र हे कॅरेक्टर करतोय आणि खूप मजा येते. मंगेश कदम डिरेक्टर म्हणजे माझ्यासाठी आवडते डिरेक्टर आहेत, पण तीन दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं. काही गोष्टी त्यांनी अं, म्हणजे कसं नॅचरली बोलायचं किंवा कशा अं, अं, येणं, पोझिशन वगैरे या सगळ्या गोष्टी या तीन दिवसामध्ये खूप काही शिकायला मिळालं. तर खूप छान वाटलं आणि आता लवकरात लवकर रेडी झालेलंच आहे आमचं नाटक, उद्यापासून सुरू होत आहे.
येस.
येस, सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या सत्तावीस एप्रिलला दुपारी साडेचार वाजता प्रयोग आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला चार वाजता बोरिवलीला प्रयोग आहे. उद्याचा प्रयोग ठाण्याला गडकरीला आहे. त्यानंतर एक मे ला जेव्हा सुट्टी असते, एक मे ला सकाळी अकरा वाजता पार्ल्यात प्रयोग आहे. चार तारखेला अं, शिवाजी मंदिर येथे प्रयोग आहे साडेतीनचा. आणि असे अनेक प्रयोग आपले ठरलेले आहेत. आम्ही चव्वेचाळीस प्रयोग करणार आहोत आणि अं, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे.
हा,
तसं या नाटकात हे मास्तराचं कॅरेक्टर प्ले करतायत राजेश भोसले, धृतराष्ट्राचं कॅरेक्टर प्ले करतात आणि मी भीम हे कॅरेक्टर साकारतोय.
येस,
सो
एक साथ विनंती करेंगे, विनंती कर
प्रेक्षकांनो
प्रेक्षकांनो.
प्रेक्षकांनो, कृपया आमचं नाटक बघायला नक्की या.
कृपया आमचं नाटक बघायला नक्की या.